नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये वसुंधरा स्वतःशीच बडबडत असते आणि म्हणत असते, माझ्याकडे असा बॉम्ब आहे जेणेकरून मी केव्हाही आग लावू शकते, पण आग लावण्यासाठी काडीच सापडत नाही, कोणता मार्गच सापडत नाही, काय करावं कळत नाही. इकडे माननी आणि सगळेजण तिथे जमा झालेले असतात आणि छानपैकी गप्पा सुरू असतात. माननी म्हणत असते, गेल्या वेळेस तुम्ही चौघंही फार्म हाऊसवरती गेला होतात, पण तुमच्या नात्यामध्ये इतका दुरावा होता की तुम्हाला तुमचीच ओळख होत नव्हती आणि त्यामुळे तुमचं नातं विस्कटल्यासारखं झालं होतं. काव्या मात्र सगळ्या गोष्टींवरती सोल्युशन काढत असते. काव्या म्हणते, मग काय झालं, life is all about creative for new memory. Manani काकू, आता वेळ बदलली. आणि त्यानंतर लगेच नंदिनीसुद्धा म्हणते, माणसंसुद्धा बदलली आहेत. वसुंधरा मात्र जीवा आणि काव्याचा अफेअरचा बॉम्ब फोडल्याशिवाय गप्प बसणार नाही. तिचा जीव खालीवर होत आहे की तिला कोणताही पुरावा सापडत नाही. वसुंधरा म्हणत असते, ह्या फार्म हाऊसवरतीच कदाचित जे ते पुरावे असतील जे आपण शोधतोय आणि आपला मार्ग मोकळा होणार लवकर. रम्या आणि वसुंधरा त्यांच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होतील का?